मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत ते, तेणेची पंथे चालू जाता न पडे गुंता कोठे काही. मोडोनिया नाना मते देती सिद्धांत सौरसे. निळामणे ऐसे संत कृपावंत सुख सिंधू. तेणेची पंथे चालू जाता न पडे गुंता कोठी काही. समचरण सरोजं सांद्रनीलांबुदाभं जगननिहित पाणिमंडनं मंडनानां तरुण तुलसीमाला कंधरं कंजनेत्रं सदैधवलहासं विठ्ठलं चिंतयामी. मार्ग दावून गेले आधी दयानिधी संतती. प्रवचनासाठी अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा, देहूचे सुप्रसिद्ध साधू, त्यांचा हा अभंग आहे. संतांनी जो मार्ग दाखवला त्याच मार्गाने आपल्याला चालायचं आहे. ज्यांनी दाखवला त्यांचं चिंतन करतात. मार्ग दावून गेले आधी काय कोण होते ते? तर ते दयानिधी होते, कृपानिधी, दयानिधी, दयेचे सागर होते. दयानिधी संत ते ते संत दयानिधी असल्यामुळे त्यांनी काय केलं? सर्वांना मार्ग दाखवला. मग काय करायचं महाराज आम्ही? तेणेची पंथे चालू जाता. ज्या मार्गाने ते गेले, जो मार्ग त्यांनी दाखवला त्याच मार्गाने तेनेची च लावल्यामुळे काय झालं? याला दुसरा पर्याय नाही. चकारात्मक बोलल्यामुळे काय? तेनेच पंथे, पंथ म्हणजे मार्ग, चालू जाता काय होईल महाराज? न पडे गुंता. गुंता गुंत गुंताळा होणार नाही, अडचणी येणार नाही, प्रॉब्लेम येणार नाही, प्रश्न निर्माण होणार नाही. फक्त तुम्ही त्यांच्या मागे मागे चला. आणि त्याच मार्गाने आपण चाललो आणि त्या अंगाने हा अभंग घेण्याचा प्रयास केला. तेणेची पंथी चालू जाता न पडे गुंता कोठे काही. जर आम्ही चालत राहिलो चालत राहिलो तर काय होईल? अहो हा मार्ग जेव्हा दाखवला त्यांनी तर त्यांनी नाना प्रकारच्या मतांचं खंडन केलं. मोडोनिया नाना मते, मते विचार प्रवाह, अनेकां भलं का अनेकांची अनेक मतं होती आणि त्या सगळ्या मतांचं खंडन करणारा हा साधू संतांचा मार्ग आहे. मोडोनिया नाना मते आणि काय केलं? देती सिद्धांत सौरसे, सिद्धांत हातात दिला. तुम्हाला मला जास्त घाटायची घोटायची गरज नाही, काहीच पाहू नका. माऊली जे सांगतात त्याच्यावर विश्वास ठेवा, तुकोबाराय जे सांगतात त्याच्यावर विश्वास. तुमच्यासाठी आपल्यासाठी आयतम माल तयार केलाय. आता हे स्वयंपाक करणारे पुढे आले, पण आपल्याला काय करायचं? फक्त म्हणे महाराज आम्ही तर जेवण, पण कोण चावेल आता एवढं? हो, चावायचं सुद्धा त्रास असेल तर मग आता काही करू शकत नाही. चावा स्वयंपाक करणाऱ्यांनी केला, पण चावावा की तुम्हाला लागणार आहे. म्हणे का हो एवढा त्रास देताय बाबा तुम्ही, चावायचं बी आम्हीच चावावं लागेल. चावून चावून खा, चवी चवी घेऊ घास, चावायवं लागेल. पण मग तेवढं जर तुम्ही करत नसाल तर मग पोट कसं काय भरेल? संतांनी काय केलं, नाना प्रकारच्या मतांचं खंडन केलं. देती सिद्धांत सौरसी, असे कोण होते ते निडामणे ऐसे संत कृपावंत सुखसिंधू. निळोबारायांचा अभंग आहे. जगद्गुरु त्यांचे जे शिष्य आहे, सामान्य शिष्य नाही, एकनिष्ठ असणारे असे बेचाळीस दिवस उपोषण केलेले आणि संप्रदाय त्यांच्यापर्यंतचेच अभंग प्रमाण मानतो. निळोबाराय नंतर काही सत्पुरुष झाले असतील, कवित्व केलं असेल, पण प्रमाण नाही. बस संप्रदाय तिथे थोडा थांबून गेला. आता कोणी कवित्व करू नका बस. आणि अशा निळोबारायांच्या अभंग, हा अभंग घेण्याचा उद्देश असा आहे की मी काल कुठे kirtan झालं बघा, तर तिथे मी बोलता बोलता बोललो होतो की महाराष्ट्र हा ज्ञानोबारायांचा आहे, जगद्गुरूंचा महाराष्ट्र आहे. इथे गुरु जर म्हटलं, आपल्यासमोर जर गुरु म्हटलं की एक तर तुकोबाराय येतात किंवा ज्ञानियांचे राजे येतात. जगद्गुरु तुका अवतार नाम याचा. या अभंगावर चिंतन करण्यापूर्वी दोन मिनिटात प्रस्तावना, नाही तर ते मला विसर पडून जाईल. प्रस्तावना याच्यासाठी kirtan आपलं प्रवचन हे वाटचालीचं प्रवचन आहे. पात्रशंभ्याहून आपण पंढरपुराकडे चाललोय आणि दुपारचा हा विसावा आहे. ज्यांच्या वस्तीवर, ज्यांच्या बंगल्यासमोर आपण आहे असे हरिभक्त परायण अशोक सोपान इंगे आणि त्यांचा संपूर्ण परिवार त्यांच्या वाडवडिलांच्या पुण्याईने एवढे हे पावलं इथे आले. आपला मेन रोड कुठे ना आपण आलो कुठे? बाबा नेहमी सांगतात व्याही जावा येतील, पण हे सगळे कुठून कुठून आले. आणि ही सर्व संतांच्या विचाराने प्रेरित झालेले, देवाकडे दर्शनाकडे जाणारे हे सर्व varkari आणि यांची पावलं पाऊले चालती पंढरीची वाट. यांचे पावलं सामान्य नाहीये, पंढरीची वाट चालणारे पाऊल आहे. आणि असेही पंढरीचे नामधारक, विठ्ठलाचे नामधारक इथे आलेले आहे. ही भूमी, हा जो दिंडी सोहळा आहे ना, पुढे पताकाच का, पुढे पताका असेल, तुळशी असेल, नंतर महिला असतील, कलशधारी असतील, नंतर रथ असेल, नंतर टाळकरी, नंतर varkari, नंतर सगळी मंडळी. ही एक आचारसंहिता दिंडीची ज्ञानोबारायांनीच काढली. कुंचे पताकांचे भार, ज्ञानोबाराय दिंडीचं नियोजन करतात. आणि नियोजन आत्ताच्या आत्ता या दिंडीचं नियोजन करणारे बी आत्ताच येऊन बसले.
माऊली आमचे आणि विजूनाना संचालक आहे, कार्यवाहक आहे, पुढे आपल्याला सगळं व्यवस्थित करतात, ते वाटा चांगल्या करतात आहे, कोणत्या वाटेनं खड्डे आहे, कुठे काय नियोजन आहे. ज्ञानोबारायांना एवढ्या समाजाला घेऊन जायचं होतं. मागे बोललो असेल मी कदाचित, माझे जीवीची आवडी माऊलींना माहीत होतं की येणारा कलीसारखा भयंकर युग आहे, त्या कलियुगामध्ये या सगळ्यांना एक नीट मार्ग दाखवायचो. का म्हणे नीट जवडी वाट वैकुंठा, तुम्ही इकडे तिकडे काही जाऊ नये, मार्गी बहुत याची गेले साधू संत हो, आणि म्हणून त्या मार्गाने जायचंय. आणि म्हणून आपण या वस्तीवर आलो. अतिशय मागच्या वर्षी मला वाटतं आंब्याचा रस, पुरणाचे मांडे, कुरडई, पापड, भजी सगळं खाल्लं होतं. आता काय मला माहीत नाही, पण तरीसुद्धा जे असेल ते असेल. सहजे ब्रह्मरसाचे पारणे हे देवासाठी, वारकऱ्यांसाठी आहे. आणि हा प्रसाद म्हणून आपण यांच्या वस्तीवर येतो, सेवन करतो. अतिशय आतापर्यंत जेवढेही स्थानं आपण बघितले मुक्कामाचे, मग नाश्ता असेल, जेवण असेल, रात्रीचं, दिवसाचं, सगळी प्रेमळ आणि श्रद्धायुक्त अंतःकरणाने तुम्हाला मला ते वाढत आहे. आणि दिवसेंदिवस त्यांना आपल्याकडून आनंद मिळत आहे. काय मिळतोय? तर असे काही आपण satsang या ठिकाणी करतो, संतांच्या विचाराने आम्ही प्रेरित आहोत आणि ते विचार इथपर्यंत सांगायचे. आणि म्हणून हे दहा वीस मिनिटाचं कधी सुरू झालं काय माहिती, तर दहा मिनिटं होऊन गेले. असा हा मग काय बोलावं, मुद्दा काय होता माझा की मी परवा बोललो, हा महाराष्ट्र ज्ञानोबारायांचा मी बोलता बोलता बोललो, जरा संदिग्धच बोललो होतो. आज महाराष्ट्राची स्थिती मोठी गंभीर आहे. बोललो होतो मी, दादा आले, बाबा आले, बापू आले, गुरु आले, सद्गुरू आले, ते सगळे म्हणतात की आम्हीच गुरु आहे, तुम्ही आमच्या मागे चला, तुम्ही काही गुरु गुरु करू नका. तर मला एका ताईंनी प्रश्न विचारलाय, त्यांचे कोणीतरी गुरु असतील, जास्त सांगत नाही, परंतु त्या ताई म्हटलं की माझ्या अंतःकरणाला ठेच पोचली महाराज, मला वाईट वाटलं. त्या कुठल्या काय तो सोडून दे विषय. हा प्रश्न म्हटलं मला विचारणारच होतं कोणीतरी, कोण दादा आले कोण बाबा गेले, मी बोलता बोलता बोललो. म्हणजे मी बोललो म्हणजे थोडा मोठ्यांचं ऐकलं ते, कारण तीस वर्षापूर्वी दौलताबाद किल्ल्याजवळ मालीवाडा नावाचं गाव आहे, शिवूर बंगला वगैरे ते देवला कोपरगाव त्या मार्गे जाते गाडी, तिथे आसेगाव नावाचं गाव आहे. त्या आसेगावला मोठा सप्ताह होता आणि परमपूज्य प्रातस्मरणीय असणारे असे गुरुवर्य रामभाऊजी राऊत महाराजांचं एक चिंतन चाललं होतं. म्हणजे स एक पाच पंचवीस लोक आम्ही असे तिथे बसलेले पाहिले आणि बैठकीमध्ये बाबा बसले होते आणि varkari संप्रदाय आणि स्वाध्याय परिवाराचं तुलनात्मक दृष्टिकोनातून बाबा बोलत होते. काही काही आता तेवढ्यासाठीच मी अभंग घेतलाय, म्हणून या नानामती. मी माझ्या बोलण्याचा भाव त्या ताईंच्या लक्षात आला नसेल, मी त्यांची क्षमा मागतो, परंतु अंतःकरणाला ठेच पोहोचावी अशी माझी भावना नव्हती. माझी आई किती पवित्र आहे हे जर मला सांगायचं असेल तर अन्य स्त्रियांचा मला खंडन करावं लागेल. ज्ञानोबारायांनी काही मतं मांडले. पहिल्या अध्यायाच्या वीस ओव्यांमध्ये ज्ञानोबारे गणेशाचं वर्णन करतात आणि स्वभावताची खंडित एक दात ना गणेशाचा एक दात खंडित आहे, तो म्हणजे बौद्ध मत संकेतू, बौद्ध मताचं बौद्ध दर्शनाचं खंडन ज्ञानोबारायांनी केलं. ज्ञानोबारायांच्या काळामध्ये महानुभाव पंथ जैन धर्म तेही संप्रदाय होते, पण तेराव्या अध्यायामध्ये ज्ञानोबाराय त्याचं खंडन करतात, आयुर्वेदाचं खंडन करतात. अहिंसा शिकवणारा जैनांचा धर्म आहे, पण तरी सुद्धा ते नास्तिकात गणले गेले. मग नास्तिक कोणाला म्हणायचं? देवाला मानत नाही ते नास्तिक असं आपण म्हणतो, पण तुम्ही देव नाही मानला तरी तुम्ही नास्तिक होऊ शकत नाही. पण जर तुम्ही वेद मान्य करत नसाल तर तुम्ही नास्तिक ठरतात. नास्तिकाची व्याख्या विचारवंतांनी केली, नास्तिको वेद निंदकः. जे वेदाची निंदा करतात ते नास्तिक, देव मानत नाही ते नास्तिक होत नाही. जे देव मानत नाही पण वेद मानतात ते बाकी आस्तिक आहे. राऊत बाबा म्हणत होते की परमपूज्य पांडुरंग शास्त्री आठवले यांनी स्वाध्याय परिवाराचं प्रेरणा दिली. व्यक्ती संप्रदाय हा म्हटलं ताई माझा मुद्दा इथे होता, त्यांनी जरी स्वाध्याय परिवार निर्माण केला पण ते वेदाला मानतात म्हणून आमचं त्यांच्याशी दुमत नाही. वैदिक संप्रदाय गीतेचाच प्रचार केला. आता उघड बोलून इस्कॉन सारखे काही संस्था पुढे आल्या, त्यांनी जगभर गीता नेली, आमचं काही म्हणणं नाही, आमचं समर्थन आहे त्यांना. पण ज्ञानोबाराय इथे आले या विश्वामध्ये आणि त्यांनी भगव्या झेंड्याखाली सगळ्यांना आरोडी मारली, या रे या रे लहान थोर या ते भलते नारी नर. पताका जेव्हा ज्ञानोबाराय घेतात त्यांच्या मागे समाज, अठरा पगड जातीचे संत त्यावेळेस त्यांच्या पावलावर पाऊल टाकून चालायला लागले. माऊलींनी सांगितलं या बरं का, मेळविली मांदी वैष्णवांची, मेळविली मांदी, जयाने घातली मुक्तीची गवादी. त्या संतांना बोलवलं आणि ज्ञानोबाराय चालतात तेवढ्यासाठीच. पण ज्ञानोबारायांच्या नंतर जेवढेही संत झाले हा संप्रदाय ज्ञानोबारायांपर्यंत आला. पण कुठून? आपण रोज अभंग म्हणतो, आदिनाथ गुरु पाहून घ्या सर्व अभंग, गहिनीनाथ नंतर ज्ञानोबाराय. पण माऊली म्हणतात की आता मला हे मोकळं करू द्या, एकासाठी ठेवायचं नाही, मला इथे झाकायचं काहीच नाही, प्रगट बोलायचं पण गुह्य बोलायचं पण प्रगट सांगायचंय. प्रगट गुह्य बोले झाला आणि विषय असा झाला. आणि मग ज्ञानोबारायांनी काय केलं, त्यांना स्वतंत्र संप्रदाय काढता येत नव्हता, पण नाही, varkari संप्रदाय हा अनादी बोधी आदिनाथापासून आलाय, थोरा मोठ्यांनी बोधित आहे. त्यांच्यानंतर नाथ महाराज स्वतंत्र संप्रदाय काढू शकत होते. त्याच्यानंतर तुकोबाराय स्वतंत्र संप्रदाय काढणं काही विशेष नव्हतं, पण त्यांनी भगव्या झेंड्याखाली येऊनच आपले विचार मांडले. ज्ञानोबाराय नवव्या अध्यायात एक श्लोक आहे, सततम कीर्तयंतो माम यतंतश्च दृढव्रतः नमस्यंतश्च माम भक्त्या नित्ययुक्ता उपासते. बाकीच्या श्लोकाची मला गरज नाही. सततम कीर्तन करतात, महात्मे कीर्तन करतात, पण जगाला फायदा काय?
तो फायदा सांगितला ज्ञानोबारायांनी. तरी कीर्तनाचे नटनाचे नाशले व्यवसाय प्रायश्चित्तांचे, नामची नाही पापाचे ऐसे केले. कीर्तन हे माध्यम निवडलं ज्ञानोबारायांनी, पण आपले विचार व्यासपीठ निर्माण केलं कीर्तन, पण विचार सांगितले स्वतःच्या दुकानात नाही सांगितले, माझ्यापासून सांगतो नाही, आदिनाथापासून आम्ही सांगतोय. तेथून सगळ्या संतांनी आपापले दुकानं मांडले नाही. हा varkari संप्रदायामध्ये चार प्रकारचे संप्रदाय एका ठिकाणी आले. प्रकाश संप्रदाय, स्वरूप संप्रदाय, चैतन्य संप्रदाय आणि आनंद संप्रदाय. चार संप्रदाय चार प्रकारचे, मग त्यांचा गंध वेगळा आहे, त्यांचा मंत्र वेगळा आहे, सांगायला वेळ नाही. पण या चारही संप्रदायांना आपल्यामध्ये सामावून घेणारा varkari संप्रदाय आहे. आपण कोणत्या संप्रदायाचे? चैतन्य संप्रदायाचे, स्वरूप संप्रदाय. ठीक आहे, जास्त बोलायचं नाही. या सगळ्या संप्रदायाने एकत्रित करणं माझा मुद्दा इथे होता की ज्ञानोबारायासारख्या प्रभूतींना नवीन पंथ काढता येत होता, पण काढला नाही. पण आत्ता जेवढे म्हणून संप्रदाय महाराष्ट्रामध्ये येतात आहे, दादा बापू बाबा संदिग्ध बोलतो, यांनी काय केलं, आमच्यापासून असं करा, व्यक्ती संप्रदाय आमच्यापासून मीच श्रेष्ठ आहे, आणि तिथे आमचं खटकलं. वैचारिक मतभेद कुठे झाले varkari संप्रदायाचे? तर अन्य संप्रदायाशी आम्हाला नित्य त्यांच्याबद्दल नेहमी आदर आहे, ते काही वाईट सांगत नाही, पण तुम्ही तुमच्या दुकानातून सांगू नका एवढं आम्हाला म्हणायचं आहे. आमचे तुमचे गुरु मानण्यापेक्षा सगळेच गुरुपदावरचे श्रेष्ठ महानुभाव, त्यांना आमचं वंदन आहे. आम्हाला त्यांच्याबद्दल आकस नाही, द्वेष नाही, तिरस्कार नाही, फक्त भगव्या झेंड्याखाली येऊन सांगावं ही अपेक्षा आहे. आणि तिथे वारकऱ्यांच्या आणि त्यांच्यामध्ये वैचारिक मतभेद झाला, म्हणून याच्यासाठीच अभंग घेतला. मार्ग दावून गेले आधी, शब्द मार्ग शब्द वाट दावून गेले असा शब्द नाहीये, मार्ग दाखवला. मार्ग मोठा असतो, महामार्ग असतो, चार पदरी, सहा पदरी, बारा पदरी का अनेक वाहनं, अनेक माणसं एकाच वेळेस लाखो समाज ज्या मार्गाने चालेल, जाऊ शकेल तो मार्ग. वाट दाखवली तुकोबारायांनी. काय अभंग आहे बघा. आयुष्याच्या साधने पदवी घेणे, याचं सुरुवात काय त्याची?
धन्य आम्ही जन्म आलो दास विठोबाचे झालो, आयुष्याच्या साधने सच्चिदानंद पदवी घेणे.
नाही, पाव तुका म्हणे पावटणी करू स्वर्गाची नशाने, मला हे पाहिजे. हां हां तिथं आहे ना. नाही, त्या अभंगाची सुरुवात वेगळी आहे. धन्य इहलोकीचा, हां इहलोकीचा देह देवचिता ती पाहिजे. तिकडे मला घ्या. तुका म्हणे पावटणी स्वर्गात मोक्षाला जाणार एखादी येत एकची लीला तरले, जे सर्व भावे मज भजले तया. बाबांनी एक ओवी दिली होती, आयली थोडी माया जाळ. ठीक आहे. आस्थेच्या महापुरी निघाले भरपूर, तरुण जाण्यासाठी भरपूर निघाले, पण एखादा पैल तिराला गेला.
मोक्षापर्यंत जाणार तुम्ही आपण नाहीये, तसे तर अधिकारी सर्वच आहे, पण आपली वाटचाल चालू आहे. जे कोणी जात असतील त्यांच्या पायावर आमचं डोकं आहे. पण पावटणी शब्द का वापरला? पावटीनं एक एकच माणूस चालतो. आता ती पावटणी येणार आहे बरं का. एका मळ्यातून आपण विहिरीच्या कडेकडे चालतो, सकाळची वेळ असते, ब्रह्ममुहूर्त असतं, हिरवंगार वातावरण आहे आणि एकामागे एक अशी varkari चालतात. ते स्थान येईल पुढे मला वाटतं. पावटीने चालायचं असं ते एकच माणूस एकामागे एक चालतो, पण मार्गाने लाखो लोक चालू शकतात. म्हणून मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत. ते कोण संत आहे? ज्ञानोबा ते संत आहे, तुकोबा ते संत आहे. आणि आपण काय करायचं? तेणीची पंथी चालू जाता. मग त्याच पंथानं माझा मुद्दा असा त्या ताईंना सांगायचा आहे की आम्ही महाराष्ट्रामध्ये जन्माला आलो, आम्ही संतांच्या विचारामध्ये जन्माला आलो, आमचे वाडवडिलांनी ती सेवा भक्ती केली. हा varkari पंथ आहे, हा माळकऱ्यांचा पंथ आहे, हा विष्णू पंथ आहे. मग आपल्याला आपल्या महाराष्ट्रामध्ये जर का पंजाबमधून कोणी आला असेल, गुजरातमधून कोणी आला असेल, तर आपण का त्यांच्या पायावर डोकं ठेवतो? म्हणजे ज्ञानोबारायांच्या ठिकाणी न्यूनता तुम्हाला मला वाटते का? तुमचा गीतेवर विश्वास नाही का? काय असं कमी आहे ज्ञानेश्वरीमध्ये? काय ज्ञानेश्वरी होणे तीही तिकडे मला जायचं, पण ज्ञानोबारायांकडे काय कमी आहे? तुकोबारायांच्या गाथ्यात काय कमी आहे? भागवतामध्ये काय कमी आहे? आणि जेवढेही पंथ या महाराष्ट्रामध्ये येत आहे, या सगळ्या विचारवंतांना माझं चॅलेंज आहे, माझं म्हणजे varkari संप्रदायाचं, तुम्ही रामायण, महाभारत, ज्ञानेश्वरी, गाथा हे सोडून बोला, तुम्ही बोलूच शकत नाही. व्यासोचिष्ट जगत्रय, व्यासांचं उष्ट हे जगत्रय. म्हणून सगळ्या गुरूंना विनंती असेल, मग तुम्ही ज्ञानोबांचं बोलता, तुकोबांचं बोलता, varkari संप्रदायाचे विचार तुमच्याकडे आहे आणि सगळे ग्रंथ हे धर्मग्रंथातून जर तुम्ही विचार मांडत असाल तर तुमच्या नावाचा शिक्का का मारतात? इथे आमचं थोडासा वाद आहे. ठीक आहे, आम्ही काय केलं, त्या मार्गाने चालण्याचा प्रयत्न केला, पण आम्हाला माहीत नाही. कधी कधी काय होतं माहिती आहे का, आपल्या घरातल्या व्यक्तीचं महत्त्व माहीत नसतं म्हणून आपण अनभिज्ञ असतो. बापाचा अपमान केला मी, पण बाप मेल्यानंतर जेव्हा मी समाजामध्ये आलो, मी म्हणजे उदाहरण सांगतोय, तेव्हा सांगितलं, अहो तुम्ही म्हणे मी शिवाजी बाबांचा मुलगा आहे का नाते, उदाहरण दिलं बरं का, मी असं काही बोलत नाही. म्हणे बाबांचा, अहो मग तो विठ्ठल आहे ना, त्या विठ्ठलाने ऐकलं, म्हणे तुमचे बाबा काय त्यांचं जे काही बोलत असतील ते. मग तेव्हा त्याला वाटलं, अरे बापरे, माझ्या बाबांचं एवढं नाव होतं, माझ्या वडिलांचं एवढं नाव होतं. आपल्या बापाचं महत्त्व जर तिसरा सांगत असेल तेव्हा तुम्हाला कळतं काय पुण्याई होती त्यांची. असे बरीच माणसे गावातल्या व्यक्तीचं महत्त्व गावात येत नाही आणि तसं राष्ट्रातल्या पुरुषांचं, राष्ट्रपुरुषांचं महत्त्व आपण मानलं पाहिजे. मग आम्ही एवढे श्रेष्ठ आहो, आम्ही एवढे काय म्हणू शकतो श्रीमंताचे आपण आणि संतती आहो, मग आपण दुसऱ्याकडे काय हात पसरायचा? आमची आई ज्ञानाबाई आहे, ज्ञानाबाई माझी अनाथांची माई, ज्ञानराज माझी योग्यांची माऊली, जेने निगमवली प्रगट केली. अरे वेदांना जन्म नाही, वेदांचा भाव ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानोबाराय सांगतात. एवढे श्रेष्ठ ज्ञानोबाराय असताना आम्ही का दुसऱ्याच्याकडे जायचं, याची मला खंत वाटते. महाराष्ट्रातल्या प्रत्येकाने आपल्या ज्ञानोबारायांकडेच आपण विचार करावा, साधू संतांच्या विचाराने चालावं.
बरीच मंडळी कोणी इस्कॉनमध्ये असेल, कोणी कुठे असेल, जा, मला तर म्हणणं तेही तिथे पण नामाचं स्मरणच आहे. पण मग ज्ञानोबारायांचं का नाही आपण ऐकत, इथे आमचा विचार आहे. म्हणून तेनेची महाराजांनी तेवढ्यासाठी च लावलं. हे माहीत होतं ज्ञा तुकोबा निळोबारायांना की च लावल्याशिवाय बोलता येणार नाही. असे अनेक पंथ जन्माला येतील, अनेक मार्ग जन्माला येतील, पण तेनेची पंथे, पंथे म्हणजे वाटेने, तेनेची पंथे चालू जाता. जर का तुम्ही आम्ही दाखवलेल्या मार्गाने चालाल ना, तेनेची पंथे चालू जाता, काय होईल मग? तुमच्या जीवनामध्ये एकही प्रश्न शिल्लक राहणार नाही. परमार्थामध्ये प्रश्न आहे, संसारामध्ये प्रश्न आहे. तुम्ही बी अर्जुन आहे, मी पण अर्जुन आहे, तुम्ही पण पुंडलिकच आहे, मी पण पुंडलिकच आहे. झाला आमचा बोलणं. मागे खूप चिंतन चाललंय आमचं. प्रत्येक घरामध्ये अर्जुन आहे, प्रश्न तुमच्या समोर आहे, अर्जुनाच्या समोर आहे. जेव्हा जेव्हा जीवनामध्ये प्रश्न पडेल तेव्हा तुम्ही ज्ञानेश्वरीकडे जा. माऊलींनी दोन हजार ओव्यांमध्ये तीन हजार उदाहरणं दिले प्रपंचातले म्हणा, परमार्थातले म्हणा. विदा करंदीकर महान साहित्यिक होते. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये आम्ही ज्ञानेश्वरी पारण्यासाठी बसलो. आप्पा महाराज समाधी मोठं मंदिर आहे जळगावला, सातशे लोक बसले होते आणि त्यांनी एक ओवी घेतली होती आणि ती ओवी ती म्हटले, ते विदा करंदीकर म्हणत महान साहित्यिक होते, मी माझ्या घरावरती एक ओवी लिहून ठेवले, छत्तीस वर्षापासून ती ओवी वाचतोय मी, रोज वाचतो आणि कामाला जातो. त्या ओवीतला एक शब्द, त्या शब्दाचं आचरण माझ्यामध्ये अजून झालेलं नाही. छत्तीस वर्षात ओवीचे साडेतीन तुकडे असतात बघा, चरण असतात. पहिल्या चरणातला पहिला शब्द तो सुद्धा माझ्या आचरणात आला नाही. एका ओवीसाठी छत्तीस वर्ष प्रयत्न करतोय पण आचरणात येत नाही. काय ज्ञानोबारे असतील, चालावं कसं, सगळं सांगणारे ज्ञानोबारे, सगळं सांगणारे तुकोबाराय आहे. आणि मग आपण बाकीच्या मार्गाने का जावं, तेंडीची पंथी चालू जाता. तुम्ही म्हणाल ती ओवी कोणती, आता मी सांगत नाही, आता माझी वेळ पण संपले. जिज्ञासा ठेवावी परमार्थामध्ये. तेणेचे पंथे चालू जाता, न पडे गुंता कोटगे, संकट येणार नाही. हो पडता जड भारी, जसं आठवावा हरी तसं जेव्हा जेव्हा तुम्हाला संकट येईल तेव्हा गाथा उघडा. तुकोबाराय बोलतील. काय करतात ते, त्यांनी सगळे सिद्धांत इथे नमूद केले. मोडून या नाना मते देती सिद्धांत सौरसे. का बरं त्यांनी असं केलं? निळामणे ऐसे संत ते कृपावंत होते. निळामणे ऐसे संत कृपावंत सुख सिंधू, ते कृपावंत होते म्हणून त्यांनी एवढं लिहून ठेवलं. नुसती कृपा शब्द वापरला तर चालला असतं, पण नाही, ते कृपेचे सिंधू आहे, ते कृपावंत आहे. मला वाटतं मी बोललो की काय माहीत नाही. नुसती कृपा नाही, वंत. वंत तेव्हा वापरतात, विशेषण आहे. वंत हे झालं बरं का, वंत हे व्याकरणामध्ये विशेषण वापरलं. वंत त्याला म्हणतात की अधिकता, महानता, व्यापकता, मोठेपणा प्रगट करायचा असेल तर वंत हे विशेषण लावतात. मी बोललो धनवंत, कृपावंत, दयावंत वगैरे वगैरे, हे कृपा सिंधू वापरलं. दयानिधी निळामणे ऐसे संत कृपावंत हे सुद्धा कमी पडलं. कृपावंत सुख सिंधू. बरोबर आहे का हेच प्रमाण? कृपावंत सुख सिंधू म्हणजे सागर आहे, सुखाचे सागर आहे, दयेचे सागर आहे. आणि म्हणून आपल्याला त्यांच्या मार्गाने जायचंय. ज्ञानोबाराय जेव्हा लिहायला बसले ना, सांगायला बसले, तेव्हा व्यास तैसा व्यासांचा मागोवा घेतो, भाष्यकाराते वाट पुसतो, त्यांना विचारून मी पुढे चाललोय. तसं जर बघितलं माऊली म्हणतात मी तर मूर्खच आहे, एरवी तरी मी मूर्खू, परी झालासे विवेकू. थोडा विवेक झाला तुमच्या संगतीमध्ये, आणि तसं मलाही थोडा विवेक झाला तुमच्या संगतीमध्ये. बाबांनी मला हे बुजगावनं दिलं बसून, बोल म्हणे. आता त्यांच्यासमोर मला काय, मला अप्रत्यक्ष दडपण येत असतं बरं का. वक्ता जेव्हा श्रेष्ठ ज्येष्ठ जेव्हा बसले असतात ना, ते तुम्हाला समजणार नाही, त्याच्यासाठी तुम्हाला इथे येऊन बोलावं लागेल. एक दडपण आलं माझ्या, आता काय बोलावं, पण मी त्यांच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करतोय. त्यांचा स्वभाव, त्यांचं वागणं, त्यांचं बोलणं, मला आता भीती वाटत नाही बरं का. हो, आणि मग आता जवळ जा महात्म्यांच्या, ते कृपादृष्टी त्यांच्याकडे, प्रेम आहे त्यांच्याकडे, म्हणून बोलण्याचं धारिष्ट केलं. झालेलं अभंग या ठिकाणी थांबवतो. पुन्हा एकदा त्या ताईंना माझी विनंती आहे, माझा असा कुठलाच भाव नाही, माझा म्हणण्यापेक्षा साधू संतांचा सगळ्यांचा भाव चांगलाच आहे, देवाकडेच नेण्याचा प्रयत्न करतात ते, पण दिंडीच्या मागे चाला तरच आपण दिंडीत राहू. गाणाऱ्याने कुठे गावं? मागे जावं. आता ज्ञानोबा, एकच मिनटं बरं, ज्ञानोबारांच्या सोहळ्याच्या मागे चालावं का पुढे चालावं? माऊलींच्या मागे चालला आनंद आहे. आईच्या मागे चालावं का पुढे चालावं? आईच्या मागे चालावं, आईचा पदर धरून चालावं, आईचं बोट धरून चालावं, तरच त्या बाळाचं कल्याण आहे. आईची दृष्टी, बरं ठीक आहे, पुढे चला, सत्तावीस दिंड्या पुढे चालतात आहे. आमचे दादा लक्ष्मण त्यांनी प्रश्न केला काल काही, अहो काही दिंड्या पुढे चालतात आहे, पण त्या प्रमाणित दिंड्या एवढ्याच पुढे चालतात की आईची दृष्टी जाते. बाळ खेळतोय एवढ्या पटांगणामध्ये, पण आई बसली इथे, खेळ बरं का बेटा. पुणे, मुंबई, नाशिक, औरंगाबाद, अहिल्यानगरला मोठे मोठे बगीचे असतात, बगीच्यामध्ये आई वडील बसतात आणि मुलं खेळतात, पण आईची दृष्टी जिथपर्यंत जाते ना तिथपर्यंतच बालकं खेळत असतात बरं का. मुलांनी एवढ्या लांब जायचं नाही की आईच्या दृष्टीच्या बाजूला जायचो. जर का रोडावर घर असेल आणि रोडामध्ये जर वाहनं चालतंय, वाहनात जर मुलगा अटकला म्हणा, सापडला, तर दोष कोणाचा आहे? आईचा. आईच्या दृष्टीच्या जास्त लांब जायचं नाही, म्हणून ज्ञानोबारायांच्या जवळ चला, ज्ञानोबारायांच्या संगतीत चला, माऊलींच्या संगतीत चला, रथाच्या मागे चला. गायचं असेल तर तिथेच गावं लागेल, खायचं असेल तर त्यांच्याजवळच खावं लागेल. असो, म्हणून एखादी मत मांडत असताना अनेकांचं खंडन करावं लागत असतं. खंडन मंडन हे चालणारच आहे. आणि म्हणून आम्ही कोण आहेत तर varkari, पंढरीचे varkari अधिकारी मोक्षाचे. आमचं मत मांडत असताना इतरांच्या मताचं खंडन करावंच लागतं. वक्त्याला ते दोष येत असतात, परंतु व्याख्यानामधले दोष, काहींचं व्याख्यान सदोष असतं आणि काहींचं व्याख्यान निर्दोष असतं. पण ज्ञानोबाराय म्हणतात, ज्ञानोबारायांनी जैनांचं खंडन केलं, महानुभावांचं केलं, पण ते त्यांचं खंडन म्हणजे त्यांचा द्वेष होता असं आपण समजायची गरज नाही. ज्ञानोबाराय तर सगळ्यांची आई आहे. असो, झालेली सेवा या ठिकाणी थांबवतो आणि या ठिकाणी थांबतो. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आता विश्वात्मके देवे तेने वागदने तोसावे तोसोने मज द्यावे पसाय दान हे.
देवी येणे तोषोनी
जे खळाची व्यंकटे सांडो तया सत्कर्मी रती वाढो.
भू
भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जा.
दुरित
विश्व स्वधर्म सूर्य पावो जो जे वंछील ते ते लावो. प्राणी जात वर्षते सकळ मंगळ ईश्वर निष्ठांचे माध्य अनवर्त भूमंडळी
मंगळी ईश्वरनिष्ठांची मांदिया अनवरत भूमंडळी भेटतू भूता. चला
चला कल्पतरुचे आरव चेतना चिंतामणीचे ग बोलती जे अर्णव पिवसाचे चंद्रमे जे अलांछना मार्तंड जे तापहीन ते सर्वै सदा सज्जना सोयरे होतो.
चेतना चिंतामणीचे गा बोलते जे चंद्रमे जे जे अलांछन मार्तंड जे तापहीन ते सर्वाई सदा सोयरे किंबहुना सर्व सुखी पूर्ण हो
किंबहुना सर्व सुखे पूर्ण होवनी तिन्ही भजी स्वाधी पुरखे अखंडित आने ग्रंथ उपजीवी विशेष लोकी दृष्ट दृष्ट विजय हो जे म्हणे श्री हा वईल दान येणे वरे ज्ञान देवो सुखी वरे ज्ञान देवो सुखी येणे वरे ज्ञान देवो सुखी.
आणि ग्रंथोपजीवी विशेषी लोकी दृष्ट अदृष्ट विजयी होवावे तेथ म्हणे श्री विश्वेश्वराहो येणे वरे येणे वरे तथा.
विठ्ठल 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 विठ्ठल.